इतकं टेस्टी लागलं, इतकं टेस्टी लागलं. मी व्हिडिओ नाही बनवला जेवताना, कारण माझा
गपरे, सारखा बाप काढत जाऊ नको तिचा. तुझा बाप म्हणून गेलाय जणू.
सो गाईज, हे बघा खिम्याचे वडे झाले ते रेडी खायला. इतका छान.
Hi guys, welcome to my channel. तर सॉरी, झोपेतून उठले, आंघोळ केली आणि लगेच शूटला बसले मी. तर विषय असा आहे की अचानक भयानक मी व्लॉग स्टार्ट केला होता, सासरे होते तर, आणि आई बनवत होत्या खिमा वडे, मटनचा खिमा वडे बनवत होत्या आणि ती रेसिपी मला शिकायची होती आणि तुमच्यासोबत शेअर पण करायची होती. तर मी अर्ध्यातनं शूट केलं. तर झालं असं की आम्ही खंडोबावरनं जाऊन आलो. त्याच्यानंतरनं आईंनी ठरवले की खिमा वडे करूया, मटण आणलं मग त्यांनी जाऊन, आणि तोपर्यंत आम्ही आमचं आवरलेलं. मग आईंनी खिमा वडे स्टार्ट केले करायला. मग आदित्य मला बोलला की व्हिडिओ काढ. सो मी गेली तिथे आणि स्टार्ट केले, म्हणून अर्ध्यातून व्हिडिओ आहे. खिमा आणले, म्हणजे छो बारीक बारीक कट केलेलं मटण आणलेलं खिमा, ते त्याच्यामध्ये आईंनी काय काय मटेरियल टाकलं ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. ते पूर्ण मिक्सचर एकत्र क केलं आहे त्यांनी मिक्सरला आणि त्याच्यानंतरनं त्याचे छोटे छोटे वडे केलेले आहेत. तर काय काय टाकलं आहे हे मला पण नाही माहिती आहे, तर मी पण तो व्हिडिओ बघूनच करणार आहे खिमा वडे. तुम्हालासुद्धा करायचे असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा करा. इतके टेस्टी, लाजवाब, लजीजदार लागतात, काय सांगू तुम्हाला, एक नंबर लागले. सोलापूरमध्ये मला सो म्हणजे तिकडच्या पद्धतीने ज्या भाज्या करतात त्याच्यामधलं पहिलं हे खिमा वडे असं आहे की जे मी पोट भरून आणि खूप टेस्टने खाल्लं, खूप टेस्टी होतं. तर तुम्ही बघा त्याची रेसिपी.
हां, बारीक करून आणलं मटण.
मऊ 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 मटण बारीक करून आणायचं आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर, टमॅटो
हां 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 हां
आणि काय खोबरं असं सगळं घालायचं.
खोबरं थोडं, हां, आणि त्या मटणाबरोबर परत मिक्सरला फिरवायचं.
ते अगं ए म्हशी,
हां, काय
ह्याच्याबरोबर
कशाबरोबर?
चटणी टाकायची, हळद टाकायची, मीठ टाकायचं.
अच्छा, चटणी वगैरे पण टाकलंय का?
काय बघितलं?
मीठ.
ब- डोळे दाखवल्यावर कुठे होते डोळे?
आयो, Sorry sorry sorry.
हं?
हां, आणि असे गोल करून घ्यायचे आणि फ्राय करायचे.
हं.
बर.
तेल गरम झालं की ह्याला सोडायचं असं.
हम्म. थांबा, नसेल झालं अजून ते गरम.
आता काय बोट घालून बघणार आहेस काय?
<laughs>
काय करावं बाई, खरंच कौतुक आहे.
तर मंडळी थांबा, मी सांगतो आता, मला येते. मंडळी, हे असं मटण बारीक आणायचं.
तू व्हिडिओ करायला लागलीस आता काय करावं?
हा, बारीक करून आणायचं. त्याच्यात कोथिंबीर, टोमॅटो, थोडं खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट करायची आणि आ काय झालं, हा पेस्ट करायची.
हम्म.
नंतर ह्या खिम्यामध्ये ती पेस्ट टाकायची, मिरची टाकायची, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि बारीक करायचं परत. बरोबर का?
हो.
आणि मग गोल करून तळायचं. वाव, हे कसलं भारी लागन तळलेलं खायला. हा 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 हा.
आता इमानदारीने काय करशील?
फिरवणार.
हा हा, मग एक खिचडा कर फिरवणार.
नाही नाही, उलट पालट करणार. उलट पालट करायचं ना?
हम्म. आता काय कर, हे असं कर जरा, हे झाल्यावर हो, ह्याला असं थोडस बाजूला ढकलायचं, म्हणजे मला जागा होते.
हा हा, बर.
हम्म, होतंय का
आज तरी एक किलो आहे शंभर
हम्म.
ते?
रुपये संत्रा.
ग्रे <clears throat> Gravy केली का ह्याची खिम्याची?
नाही नाही, टाकलेत अजून.
नाही नाही, ग्रेव्ही फ्रीवी काय नाही.
मग
सुक सुक.
हळू हळू हळू
सुक तेच तळते मम्मी.
हुंडे करायला लागले नुसते.
हा,
होय.
कसलं भारी ना.
हम्म.
साधं सोपं आहे एकदम आणि लवकर व्हायचंय ते. अगं हो,
खाल्ली मार.
मधी मधी करू नको तू.
शिजला असेल की.
एवढं लोक तो बापान शिजवलं होतं.
बापरे, सारखा बाप काढत जाऊ नको तिचा. तुझा बाप म्हणून गेलाय जणू. हा, दुसऱ्याचा बाप काढून ये सारखा सारखा.
हम्म. हा.
हा ना, सारखं बाप बाप करत
हा
मग
असते.
करून ये.
जाऊ दे, त्यात काय असतंय.
तुझ्या बी बापासारखाच ते बी बाप.
हा.
शेवटी बाप बापच असतो, नाही काढायचा कुणाचा बाप.
हम्म, तेवढं आहे.
पप्पाला कोणी काय बोललं ना आम्ही की नका बोलू पप्पा, पप्पाचं असं पप्पाचं तसं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं तुझा पप्पा वेगळा होता, माझा पप्पा वेगळा आहे. म्हटलं गुण लय वेगळी आहेत दोघांची. <laughs> किती वेळा बोलले ना.
हा.
एवढंच की तिचा बाप तुझा बाप त्याचा बाप पीत नव्हता, व्यसनी नव्हता, पण राग तेवढाच होता.
हा, राग खूप होता.
हम्म.
राग आणि tension काय थोडं होतं होय.
<clears throat> मग.
सो गाईज, हे बघा खिम्याचे वडे झाले ते रेडी खायला. इतका छान स्मेल येतोय, काय सांगू मी तुम्हाला. इकडे आमची फिक्की भाजी शिजतीये, भाकरी करते ते आई. झालं जेवायचं. हो हो. गाईज, खिमा वडे खाल्ले, इतके भारी इतके भारी झाले ते, तुम्हाला काय सांगू. मी ना पुण्याचं एक हॉटेल आहे मदिना म्हणून कॅम्पला, तर तिथे जात असते आणि तिथे मी ना सीख कबाब खात असते, जे रोल केलेले असतात आणि खूप टेस्टी लागतात. सेम तशी टेस्ट ह्या खिम्या वड्याला आलेली, आईंनी बनवलेला. इतकं टेस्टी लागलं, इतकं टेस्टी लागलं. मी व्हिडिओ नाही बनवला जेवताना, कारण माझा दीर वगैरे सगळे होते जेवताना, मग मला थोडी लाज वाटली. हा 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 लाजते पण मी थोडी. <laughs> तर मला व्हिडिओ बनवायचं जरा नको वाटलं, कसं तरी वाटलं, म्हणून व्हिडिओ नाही बनवला. बट इतकी मस्त टेस्ट होती, इतकी मस्त लाजवाब, काय सांगू, इतकी मस्त टेस्ट आली होती आईच्या त्या खिमा वड्याला. मला सोलापूरच्या भाज्या जास्त आवडत नाही, जास्त म्हणजे मला इकडे जसं बनवतात तसं आवडत नाही. बट आज पहिल्यांदा मला खिमा वडे इतके आवडले, इतके आवडले, काय सांगू तुम्हाला, खूप छान झाले होते. तर रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे. जर अजून डिटेल्स पाहिजे असेल ना तर मी जेव्हा पुण्याला जाईल ना तेव्हा मटण आणीन आणि मग खिमा वडे बनवेल. हां, मटण आणून खिमा वडे बनवेल, मग तेव्हा तुम्हाला मी पूर्ण डिटेल्स दाखवेल. आज काय झालं, स्टार्ट आईसने स्टार्ट केलं बनवायला आणि मग नंतर मला आठवलं, अरे हे वेगळं काहीतरी बनवतात ते, चला शूट करू. आणि मग आदित्य म्हटलं बनव व्हिडिओ, बनवला शॉर्ट आणि स्वीट असा. तर कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.